ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय. आई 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 हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
साहेबानू साहेबानू साहेबानू,
काय रे, एवढा जीव खाऊन धावत का आलास?
तुमच्या मोबाईलला रेंज नाही आहे काय?
हे तू मला सांगायला एवढा जीव खाऊन धावत आलास?
ज्याला ते नाही हो. मला सांगा, तुम्ही तुमचा मोबाईल कधी बदलता हो? ज्याला माझ्यासारखा घ्या ना 3G mobile.
अरे आपली एवढी ऐपत आहे का? आपण पडलो गरीब बिचारे मध्यमवर्गीय.
हा झाला तर आपण खराच आहे.
काय
झाला म्हणजे मला सांगायचा होता, शांभाऊ आहेत ना शांभाऊ, त्यांनी मला फोन केलेला, तुमच्या मोबाईलला रेंज नाही ना, लागत नाही तुमचा मोबाईल, म्हणून मला फोन केलेला त्यांनी. हा
सॅमनी तुला फोन केला होता काय?
हा
काय नवीन प्रताप करून ठेवलेत?
झाला आमचे शांभाऊ आहेतच लय परतापी.
हो तर, पण बापाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी त्यांनी काही प्रताप केल्याचं ऐकिवात नाही माझ्या. कायम नाक कापण्यासाठीच प्रताप केलेत.
त्याला असं काय भलता सालता बोलता हो तुम्ही?
अरे त्यांनी केलेले एक एक कारनामे आठवले ना माझं डोकं भणाणून जातं. इथं त्याचा ताप वाढला म्हणून मी त्याला दिल्लीच्या हॉस्टेलमध्ये ठेवला.
असे आमचे शांभाऊ आहेतच लय गुणी.
अरे गुणाचा त्याचा काय संबंध आहे का?
म्हणजे
अरे अंगात एवढे अवगुण भरलेले आहेत की प्रगती पुस्तकात गुणांची मारामार.
ज्याला तुम्ही काही बोलाव, पण आपण त्यांना आपला गुरु मानतो.
ते ओघानच आलं, कारण तू सुद्धा सॅम सारखी गॉन केस आहेस.
ज्याला साहेबांनो तुम्ही माझा अपमान करता वा.
सन्मान करायची कधी संधी दिलीस का?
ज्याला एकदा आमच्या सॅम भाऊने येऊन द्यावं, मग बघतो.
ए काही धमकी देतोस का?
ज्याला मी धमकी नाही, मी फक्त बातमी दिली. आता तुम्हाला जा काय समजायचं ना तर तुम्ही समजून घ्या. हा
ए चल आत कामाला जा, आत कामाला जा, चल.
Family.com.
आई, आई, आई ग आई,
अगं कशाला ओरडतेस?
अगं गोष्टच तशी आहे.
लवकर सांग काय ते, आत किती काम असतात माहिती आहे ना तुला?
हे काय आहे माहितीये?
हो कागद.
कॉंग्रॅच्युलेशन. अगं आई मस्करी कसली करतेस?
मस्करीला सुरुवात कोणी केली? आणि मी काय अंतर्यामी आहे का सगळ्या गोष्टी मला माहीत असायला?
अगं आई हे लेटर आहे दादाच्या कॉलेजमधून आलेलं.
आता लगेच?
हो.
अगं परवाच बोलला तो माझ्याशी फोनवर, आता परत लगेच पत्र कशाला पाठवलंय त्याने?
अगं आई त्याने लिहिलेलं पत्र नाहीये हे, कॉलेजच्या प्रिन्सिपलनी दादाविषयी लिहिलेलं पत्र आहे.
मग? अरे देवा, काय लिहिलंय?
त्यांनी सांगितलंय की तुमच्या सुपुत्रास आदरपूर्वक घरी घेऊन जा.
म्हणजे?
नाही कळलं ना? अगं दादाने आपल्या कल्पक विचारांनी तिथल्या कॉलेजमधल्या मुलांना सुद्धा भारावून टाकलंय. आता कॉलेजच्या प्रत्येक विद्यार्थी दादासारखाच वागायचा प्रयत्न करतो. एवढंच नाही, प्रिन्सिपलचा मुलगा सुद्धा दादाच्या नादाला लागून वाया चाललाय.
अरे देवा, म्हणजे तिथे जाऊन याने स्वतः सुधारण्याच्या ऐवजी इतरांचा उद्धार केलेला दिसतोय.
हो, म्हणूनच आपलं कॉलेज आणि घर दोन्ही वाया जातंय असं पाहून प्रिन्सिपलनी दादाला आदरपूर्वक घरी पाठवण्याची विनंती केलेली आहे.
म्हणजे सॅम सुट्टीनिमित्त इथे येत नाहीये तर?
नाही, तो कायमचा घरी येतोय.
म्हणजे या वर्षीची त्याची फी पण वाया जाणार.
नाही ग, उलट प्रिन्सिपलनी त्याची फी आणि तेवढीच जादा रक्कम दादाबरोबर पाठवली आहे आणि सरळ सांगितलंय की कृपा करून तुमच्या मुलाला आमच्या कॉलेजमध्ये परत पाठवू नका.
अरे देवा, मला वाटतं ना आता सॅमला आपणच सुधरवायला पाहिजे.
हो.
आपण ना त्याची मानसिकता जाणून घेतली पाहिजे.
मानसिकता?
हो.
त्याची मानसिकता असेल तर जाणून घेणार ना.
म्हणजे हा कधी सुधारणार नाही?
काय माहिती
बरं, कधी येतोय तो?
कधी येतोय काय, यायची वेळही झाली असेल त्याची आता.
मला वाटतं संजू, बाबांना ही बातमी कळली असणार म्हणूनच आजारी पडलेत ते.
आता आणखीन कोण कोण आजारी पडतंय हे दादा आल्यावरच कळेल.
घर आजा परदेशी तेरा देश बुलाए रे, घर आजा परदेशी तेरा देश बुलाए रे, घर आजा परदेशी तेरा देश बुलाए रे.
ए काय रे बाबा, कशाला आजाला बोलवतोयस?
मी कधी आजाला बोलवला?
अरे आता तर बोलवतास ना, घर आजा आजा.
हा आता ना, अहो आपले श्यामभाऊ येणार आहेत ना, म्हणून त्या खुशीमध्ये गाणं बोलत होतो, घर आजा परदेशी तेरा देश बुलाए रे.
झालं झालं.
हा
आणि आता हे तोरणं कशाला लावतोयस? हा, अरे सॅम येणार आहे, राम नाही येणार आहे.
जसे भगवान राम आहेत ना 14 वर्षाच्या वनवासानंतर घरी आले होते ना, तसे आमचे श्याम भाऊ 14 दिवसाच्या हॉस्टेलच्या वनवासानंतर घरी येत आहेत.
14 दिवस सुद्धा तो तिथे राहू शकला नाही.
अहो त्यांना राहायचा होता हो, पण ते हॉस्टेलचे प्रिन्सिपल साहेब आहेत ना, ते म्हणाले तुम्ही घरी जा.
का म्हणतात ना, एक नासका आंबा सगळ्या आंब्यांना नासवतो.
झाला प्रिन्सिपल साहेबांना तुम्ही आंबा बोलता आणि तो पण नाचका.
अरे मेल्या, मी प्रिन्सिपल साहेबांना नाही म्हणत रे. जाऊ दे, गाढवा पुढे वाचली गीता आणि कालचा गोंधळ बरा होता.
झाला तुम्ही काय पण बोलाव, पण आमचे श्याम भाऊ आहेत ना, लय मोठा पराक्रम करून येणार आहेत.
हो, कोणता गड जिंकून येणार रे म्हणून तू तोरणं लावतोस?
हा, अहो गडच काय, अख्खा हॉस्टेल आहे ना हॉस्टेल, तो सगळा हलवून टाकलाय त्यांनी. त्या हॉस्टेलची सगळी पोरं आहेत ना, ती एकदम त्यांची फॅन झालेत. पण प्रिन्सिपल साहेब आहेत ना, त्यांनी काहीतरी कट केला आणि त्यांना घरी पाठवलं.
हो बर.
हा हा, चला मी येतो.
ए, तू कुठे बाहेर चाललायस?
अहो श्यामभाऊ येणार आहेत ना, म्हणून त्यांच्यासाठी बँजोवाल्यांना आणि नाशिक ढोलवाल्यांना बोलावला मी.
हा,
ते आले का नाही बघून येतो मी लगेच.
वा, केवढ्या तयारी केल्यास रे. आणखीन काय काय केलेस?
बस एवढाच आहे, अजून काय बाकी आहे काय?
म्हणजे काय बाकी आहे ना?
काय
अरे मिठाई नाही आणल्यास वाटायला.
झाला तर राहिलाच.
<laughs> हा देते ना, हे घे.
आता आणतो, मला पैसे द्या.
हा घे.
झालं मारतो कशाला?
अरे घरातले एक काम करायला सांगितलं ना तर टंगळ मंगळ करतो, आणि या नको त्या कामांमध्ये तुझा बरा उत्साह वाहतो रे.
झाला सगळी कामं केला ना मी.
हो, सकाळपासून सांगते मारुती स्तोत्राची पोथी आण, तर ती आणायला टंगळ मंगळ करतोयस.
झाला तास तर राहिला ना.
है ना, त्याच तर राहिला ना. काही काम सांगितलं तरी त्याच तर राहिला ना. आता बऱ्या बोलाने जर पोथी आणून दिली नाहीस ना तर तुझा ढोल करून वाजवीन.
ना नको नको नको, मी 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 लगेच लगेच घेऊन येतो. हा काय चाललो, घेऊन येतो लगेच. हा.
तोरणं बांधतो.
Family.com.
बाबा, बाबा, काय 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 झालं? अहो असं काय? मी तब्येत बरी आहे ना तुमची? नाही म्हणजे आत्ता का ह्या वेळेला का झोपताय तुम्ही?
बेचैन करून टाकणारे प्रश्न विचारू नकोस ग.
काय झालं?
अगं आपण ना जायंट व्हीलवर बसून खाली येतो का नाही तेव्हा पोटात गोळा येतो का नाही, तसा भीतीने माझ्या पोटात गोळा आलेला आहे.
हां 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 हां. कशामुळे पण काय झालं?
अगं तुझे बंधुराज दिल्लीहून परत घरी येत आहेत ना, ते दिल्लीला गेले तेव्हा आपलं घर, आपली सोसायटी, आपलं हे महानगर सगळेजण कसे सुखाने नांदत होते.
हां
पण आता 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 अशी भीती वाटते की माझ्या जीवाचं काही बरं वाईट होईल का?
बाबा, हा आतंक तुमच्याच मनात नाही, सोसायटीतल्या सगळ्या लोकांच्या मनात आहे. सगळी लोक अशीच घाबरलेली आहेत.
अगं तसंच असणार, ती घाबरणारच. अगं तिसऱ्या मजल्यावरचा भिडे, त्याचा ना फ्रीज बिघडला.
हां हां हां.
सॅमला कळलं. तसं सॅम हसत हसत त्यांच्या घरी गेला आणि त्यानं हसत हसत भिड्यांचा फ्रीज दुरुस्त केला.
दादाने भिडेंचा फ्रीज दुरुस्त केला?
हसत हसत केला. ते नको नको म्हणत होते, तरी यानं हसत हसत हाताला काढली, फ्रीज हसत हसत रिपेअर केला, हसत हसत दरवाजा बंद केला, घरी आला हसत हसत.
हा, काय सांगताय काय? दादा खरंच ब्रिलियंट आहे म्हणजे.
मग भिड्यांनी सगळं घरातले खाद्यपदार्थ होते ना ते फ्रीजमध्ये भरले आणि फ्रीजचा दरवाजा बंद केला.
हा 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 हा, धम.
धम, मोठा स्फोट झाला आणि फ्रीजमध्ये सगळे खाद्यपदार्थ भिड्यांच्या कुटुंबियांच्या सगळ्या अंगा खांद्यावर उडाले.
म्हणजे दादाने फ्रीज दुरुस्त नाही केला, त्याचा टाइम बॉम्ब बनवला.
हो ना. त्याच्यानंतर आता भिडे माझ्यासमोर कधी आले ना की आले आल्या फ्रीज होतात. सौभाग्यवती भिडे, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य गोठून जात.
हे तर काहीच नाही बाबा, दादामुळे माझे पण खूप मित्र तुटलेत.
तुटले म्हणजे लटकले होते कुठे?
आता निकीच बघा ना, निकीची स्कूटर त्या दिवशी रस्त्यात बंद पडली तर आपले बंधुराज तिला मदत करायला गेले.
हा हा
त्यांनी तिची स्कूटर वगैरे रिपेअर केली, निकी खुश झाली आणि दादाचे आभार मानून निघाले.
हा
हायवेवर गेल्यावर तिला कळलं की दादाने स्कूटरचे ब्रेक्सच लावलेले नाहीये.
हा
हायवेवर अपघात झाला तिचा, पण सुदैवाने वाचली ती त्याच्यातनं.
हा
तेव्हापासून ती लंगडत कॉलेजला यायची ना, म्हणून मग लोकांनी तिला ए लंगडी निकी, ए लंगडी निकी असं नाव ठेवलं आणि तेव्हापासून तिची आणि माझी मैत्री कायमची तुटली.
हा. लंगडी. अगं भूताखेतांच्या गप्पा मारताना कसं कापरं भरतं की नाही, तसं आता हा येणार ना म्हणून भीतीने थरकाप होतोय ग माझा.
बरोबर आहे तुमचं.
बरं आता तू आराम कर, मी निघतो.
हा
मी आराम मी करायचा आहे, तू निघायचं आहेस.
हा,
हा,
तुम्हाला काही आणून देऊ?
चिंतेत टाकणारे प्रश्न नको ग विचारू. हा हा हो.
ओके ओके, हो तुम्ही आराम करा. हो.
ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका रे ए ए ए ए ए ए ए ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ए ए ए ए ए ए ए ए.
भूकंप नाही ना होत आहे,
बाबा मी आलोय.
परिणाम एकच आहे. काय पाय खेचतोस की काय?
बाबा अहो मी तुमच्या पायाला स्पर्श करत होतो.
का तिकडं दिल्लीत जाऊन हॉस्टेलमध्ये आमच्या आबरूचे धिंडवडे खाल्लेत, हे धिंडवडे काढलेत, पुरे नाही झालं
अहो बाबा दिल्लीला मी तुमचं नाव इतिहासात लिहून आलोय. इतिहासात,
म्हणजे कुठे?
पोलीस स्टेशनमध्ये. मी आहे ना आमच्या कॉलेजच्या मुलांना घेऊन आहे ना शिक्षकांविरुद्ध चले जाओ आंदोलन असं केलं.
कॉलेजमधल्या शिक्षकांचं चले जाव आंदोलन.
हो मग बाबा ओ त्यासाठी ना आम्हाला एक दिवस तुरुंगामध्ये ठेवलं होतं.
आपण महान आहात.
तिकडे सगळ्यांची नावं लिहून घेतली. मी माझं संपूर्ण नाव लिहिलं, त्यात तुमचंही नाव आलंच ना आता.
छान. अखेरीस तू माझं नाव पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर केलंस.
येस.
लाज नाही तुला वाटत?
अहो बाबा, त्यात कसली आली आता लाज? अहो मोठ मोठे समाजसेवक आणि कोणते आपले स्वातंत्र्य सैनिक ते सुद्धा तुरुंगात जातात. बोल.
अरे त्यांचे विचार महान असतात, त्यांचं कार्य महान असतं. तुमचं काय सगळं लहान.
बाबा, प्रत्येक जिनियस माणसाला जग आधी मूर्खच ठरवतं, कळलं ना?
सामान कुठं दिसत नाहीये.
हा हा, ते ना, ते मी दान केलं आपल्या मित्रांना. लहानपणापासूनची सवय. मी तुम्हाला माहिती आहे की ते दानशूर आहे ते.
म्हणजे नेहमीप्रमाणे हात हलवत घरी परत.
काय? नाही नाही, माझ्यासोबत मी दिल्लीवरून एक माझा मित्र आणलाय. त्याचं नाव आहे अनुपम सिंग. त्याला मुंबईत काहीतरी काम होतं. म्हटलं राहा आमच्याकडे 2-4 दिवस, एन्जॉय करा आणि जा. लाईफ मध्ये कसं एन्जॉय करायचं.
एन्जॉय करणे, त्याशिवाय दुसरं तिसरं तुला कधी सुचलंय का?
हा, दुसरं आहे का?
अनुपम सिंग.
हा,
अनुपम सिंग नाव आहे का अदृश्य सिंग?
अनुपम सिंग. हा हा हा, बोलो तू, थांबा ना. अनुपम सिंग हाजीर हो. हा, आजा आजा. <laughs>
नमस्ते अंकल, साडा नाम अनुपम.
हा
नमस्कार, तुमचं स्वागत असो.
हा हा
ओए सैम, थोड़ा घर तो बड़ा चंगा है यार.
हा, तो
कुठल्या भाषेत बोलतात ते?
अहो पंजाबी मध्ये बोलतोय तो, तुम्हाला नाही कळलं? थांबा सांगतो. ओए अनुपम, अरे पिताजी नु पंजाबी नहीं समझ में आंदी. तू एक काम कर, तू हिंदी नाल गल कर. ओए शुरू हो जा.
ठीक है ठीक है अंकल, मैं कह रहा था कि आपका घर बड़ा अच्छा है.
अच्छा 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 अच्छा, हा हा, अच्छा अच्छा अच्छा. तुम्ही आमच्या घराला आपणाही घर समजो.
अरे <laughs> उनका कहने का मतलब है कि welcome to the jungle, welcome to the family, ऐसा है.
Thank you thank you.
<laughs> बाबा, आता तुम्ही कसली काळजी करू नका, मी आलोय ना.
तू आलायस आणि मी कसली काळजी करायची नाही.
हो.
काळजी करण्यासारखा विषय रे.
हा? बल्ले, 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 बल्ले.
Family.com. ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.